अभ्यास असा शब्द जरी ऐकला तरी काही जणांना लगेचच झोप येते, काही जणांना लगेच विषय बदलावा असा वाटतो, काही जण टेन्शन मध्ये येतात, तर काही जण डायरेक्ट मोबाईल हातात घेतात. पटत असेल तर एक लाईक नक्की करा. बापरे, अभ्यासाची एवढी धास्ती, एवढी भीती, अभ्यास खरंच इतका कंटाळवाणा असतो का? असेल सुद्धा, पण एक नक्की, तो कसाही असला तरी करावा तर लागतोच. मग हा अभ्यास जर योग्य पद्धतीत केला तर तो बोरिंग नाही तर खेळासारखा वाटेल. मग हे करायचं कसं? त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत अभ्यास करण्याची 11 खूपच सोपी आणि प्रत्येकाला उपयोगात आणता येतील अशी तंत्र आणि टिप्स. अजिबात वेळ न घालवता आपण पहिल्या तंत्राला सुरुवात करू, जे तुम्हाला खूपच आवडेल, कारण यात फार कमी वेळ अभ्यास करायचा आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन उपयोगी व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पहिलं तंत्र, 25 मिनिटं अभ्यास. ऐकून बरं वाटलं ना? 25 मिनिटच अभ्यास करायचा. मग चला आता हे तंत्र समजून घेऊ. घड्याळात टायमर सेट करायचा किंवा किती वाजलेत हे बघायचं. त्याच्या पुढे सलग 25 मिनिटं कोणाशी काहीही न बोलता आपला आपण अभ्यास करायचा. त्यानंतर लगेच ब्रेक घ्यायचा. आता ब्रेक कशाला घ्यायचा? तर तज्ज्ञांच्या निरीक्षणातून हे सिद्ध झालंय की सलग 20 ते 25 मिनिटांच्या वर आपल्या मेंदूला कॉन्सन्ट्रेशन करणं अवघड जातं, म्हणून हा ब्रेक 5 ते 7 मिनिटं घ्यायचा. हे झाल्यावर पुन्हा 25 मिनिटं अभ्यास करायचा. त्यानंतर 5 मिनिटं पुन्हा ब्रेक घ्यायचा. आपण जर 2 तास अभ्यास करणार असाल तर 25 मिनिटांचे 4 टप्पे, 25 गुणिले 4 100 मिनिटं अभ्यास आणि 5 मिनिटांचे 4 ब्रेक्स म्हणजेच 5 गुणिले 4 20 मिनिटं ब्रेक, अशी एकूण 120 मिनिटं होतात. म्हणजे अभ्यासही झाला आणि ब्रेक सुद्धा झाला. या तंत्राचं नाव पोमोडोरो असं आहे. क्रमांक 2, अभ्यासाचं टाइम टेबल. कोणत्या विषयाचा अभ्यास कधी करणार आहोत, कोणता विषय सोपा आहे, कोणता विषय अवघड आहे, त्यानुसार कुठल्या विषयाला किती वेळ देणं गरजेचं आहे हे सगळं ठरवायचं. आता प्रश्न पडेल की एवढं टाइम टेबल कधी आखत बसणार, कोण करणार? पण असं केलं तर पुढचा ताण खूप कमी होतो. कसा? आधीच महिन्याभराचं किंवा आठवड्याभराचं टाइम टेबल रेडी असेल तर रोज सकाळी उठल्यावर आता कोणता अभ्यास करू असा प्रश्न पडत नाही. आज अभ्यास करायचा का की अभ्यासाला सुट्टी द्यायची हे सुद्धा घडत नाही, कारण अभ्यासाच्या टाइम टेबलमध्ये कोणत्या दिवशी अभ्यास करायचा नाही हे सुद्धा ठरवून आणि लिहून ठेवायचं. म्हणजे सुट्टी सुद्धा ठरवायची, कारण अभ्यास करण्यासाठी अभ्यास न करणं सुद्धा महत्वाचं आहे. अभ्यास न करण्याला जोडून येते पुढची टिप क्रमांक 3, पुरेशी विश्रांती घेणे.
काही जण म्हणतील अभ्यास कसा करावा हा व्हिडिओचा विषय आहे, मात्र मी तर इथे विश्रांतीविषयी बोलतोय किंवा कधी कधी अभ्यास न करण्याविषयी सुद्धा बोलतोय. मात्र ही गोष्ट खरंच गरजेची आहे. पुरेशी विश्रांती घेतली तर आपलं डोकं ठिकाणावर राहतं, आपल्याला नवीन नवीन गोष्टी सुचत राहतात, आपण अधिक एकाग्रतेने अभ्यास करू शकतो. थोडक्यात कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी पुरेशा विश्रांतीची इतकीच गरज असते. चला, विश्रांती झाली, आता पुन्हा अभ्यास करण्याविषयी बोलू. म्हणजेच टिप क्रमांक 4, अवघड विषय. प्रत्येकासाठी अवघड विषय वेगवेगळा असतो. या नावडत्या विषयाकडेच दुर्लक्ष केलं जातं. मात्र या बाबतीत बरोबर उलट करायचं. नावडता आणि अवघड विषय सर्वात आधी संपवायचा. याची कारण आहेत. क्रमांक 1, अवघड विषय लवकर संपवला नाही तर त्याचेच विचार डोक्यात घोळत राहतात, मग कधी कधी सोपा विषय सुद्धा जमत नाही. आणि क्रमांक 2, एकदा अवघड विषय बाजूला झाला की मग पुढचा प्रवास अत्यंत सोपा होतो. क्रमांक 5, वाचन करणे. वाचनाचा कंटाळा येतो, वाचन करायला आवडत नाही, पण अभ्यास करायचा म्हणजे अभ्यासाशी निगडीत वाचन तर हवं. मग नेमकं काय करायचं? तर ज्या विषयाचा अभ्यास आहे ते पुस्तक तर वाचायचंच, त्याच्याशी निगडीत संदर्भ ग्रंथ म्हणजेच रेफरन्स बुक्स वाचावी. आता काही जणांना वाटेल इतकं कशाला करायचंय, पण याचा फायदा समजून घ्या. हे केल्याने आपल्याला कन्सेप्ट अधिक क्लिअर होते, मग वेगळं पाठांतर करावं लागत नाही. मुद्दा कळल्यावर गोष्टी आपोआप लक्षात राहतात. क्रमांक 6, लेखन करणे. लेखन करायचं म्हणजे काय? वाचलेलं सगळं लिहून काढायचं? अजिबात आवश्यकता नाही. मग नेमकं लिहायचं तरी काय? नोट्स काढायच्या. नोट्स काढायचे फायदे असे, वाचल्यानंतर समजलेला भाग आपण थोडक्यात लिहितो, तो लिहिल्यामुळे बोलण्यातून सुद्धा मुद्देसूदपणे तो मांडता येतो. नोट्स नीट असतील तर पुन्हा अभ्यासाचं पुस्तक वाचायची गरज पडत नाही. नोट्स रेफर केल्या की काम होतं. लिखाण करताना अजून एक गोष्ट करायची, ती म्हणजे न समजलेले मुद्दे लिहून काढायचे. हे कशासाठी? तर ते पुढच्या टिपमध्ये आपण बघूया. क्रमांक 7, स्पष्टीकरण मागणे. आपल्याला सगळ्या गोष्टी शिकून सुद्धा येतातच असं नाही. मग अशा वेळी काय करायचं? एखादी गोष्ट समजली नाही तर ती लिहून ठेवायची, त्यातल्या एक्सपर्टला विचारून ती गोष्ट पूर्णपणे समजून घ्यायची. ती गोष्ट न समजून घेता पाठ केली तर वेळेला आठवत नाही. अभ्यास करूनही लक्षात न राहण्याचं हे एक कारण असू शकतं. त्यामुळे स्पष्टीकरण मागायला अजिबात लाजायचं नाही. क्रमांक 8, पाठांतर. याआधी बघितलेल्या मुद्द्याला धरूनच आपण बोलूया. मुद्दा जर कळलेला असेल, कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर पाठांतर करायची अजिबात आवश्यकता नाही. पण मग लक्षात कसं ठेवायचं?
1, पुन्हा पुन्हा वाचायचं. 2, नोट्सचा आधार घ्यायचा. 3, चार्ट अर्थात तक्त्याच्या स्वरूपात लिहून ठेवायचं. 4, चित्राच्या स्वरूपात ती गोष्ट डोळ्यासमोर आणायची. 5, आपल्या आयुष्यात घडलेल्या माहीत असलेल्या एखाद्या घटनेशी किंवा गोष्टीशी त्याचा संदर्भ जोडायचा. अशी लक्षात ठेवायची अनेक तंत्र आहेत, नाही का? क्रमांक 9, छोटी लक्ष पूर्ण करत राहणे. उंचच उंच डोंगर आपल्याला दिसतो. आता या डोंगराच्या माथ्यापर्यंत कसं पोहोचणार असा प्रश्न पडतो. पण आपण जर विचार केला की आपल्याला छोटी छोटी पावलं टाकत, वेळेचं नियोजन करत डोंगराच्या माथ्यापर्यंत पोहोचायचं आहे, तर टेन्शन येत नाही, बरोबर ना? अभ्यासाचंही तसंच आहे. सिलेबस खूप मोठा असतो, पण एक दिवसात तो कुठे पूर्ण करायचा आहे? एक वर्ष दिलंय ना. मग आपल्या सोयीने 365 दिवसांपैकी आपण किती दिवस अभ्यास करणार आहोत हे आधी ठरवून घ्यायचं. याने फायदा असा होतो की किती दिवस आपल्याला सुट्ट्या मिळणार आहेत हे पण आपल्याला आधीच कळतं, आणि सुट्ट्या कोणाला आवडत नाहीत. मग जे राहिलेले दिवस आहेत त्यातील प्रत्येक दिवशी ठराविक अभ्यास पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवायचं. ते पूर्ण झालं की थांबायचं. म्हणजे अभ्यासाचा अकारण ताण येत नाही, लक्ष पूर्ण झाल्याचं समाधान सुद्धा मिळतं. अगदी तसंच जसं डोंगराचा थोडासा भाग चढून झाल्यानंतर खाली बघितल्यावर आपल्याला कळतं की आपण केवढे तरी वरती आलो आहोत, याचं समाधान निराळच असतं. क्रमांक 10, अभ्यासाची वेळ ठरवणे. अभ्यास कधी करायचा हे फार महत्वाचं आहे. अभ्यास करण्यासाठीची उत्तम वेळ म्हणजे सकाळ. सकाळी अभ्यास करण्याचे फायदे असे की शांत वातावरण मिळतं, मन ताजंतवानं असतं, एकाग्रता उत्तम असते, त्यामुळे चांगलं स्मरण राहतं. सकाळीच अभ्यास झाल्यामुळे उरलेला दिवस इतर कामांसाठी मोकळा राहतो. आता काही जणांना सकाळ सोडून दुसरी वेळ बरी वाटू शकते, पण सकाळच्या वेळात अभ्यास करण्याचे भरपूर फायदे आहेत, नाही का? तुम्हाला कोणत्या वेळात अभ्यास करणं बरं वाटतं ते आता तुम्हीच सांगा. आता पाहू पुढची टिप. क्रमांक 11, उजळणी. भरपूर अभ्यास केला, भरपूर वेळ अभ्यास केला, खूप काही वाचलं, खूप काही लिहिलं, पण याची उजळणी अर्थातच रिव्हिजन झाली नाही तर अनेकदा अभ्यास विसरून जाण्याची शक्यता असते. रिव्हिजन केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो, यामुळे स्ट्रेस कमी होतो. तर मित्रांनो, या होत्या अभ्यास कसा करावा याविषयीच्या टिप्स आणि तंत्र. या टिप्स तर केवळ 11च आहेत, याहूनही अधिक तंत्र आणि टिप्स तुम्हाला माहीतच असतील. त्या कमेंटमध्ये नक्की लिहा, म्हणजे इतरांना उपयोगी पडतील. हा व्हिडिओ अभ्यासाचं टेन्शन घेणाऱ्या आपल्या सगळ्या मित्रांना नक्की शेअर करा. Positive with Varun Bhagwat.